अठरा मेच्या दहा सुपरफास्ट बातम्या. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार एकशे वीस कोटी रुपये पीक विमा अनुदान. खरीप आणि रब्बी हंगामात पिकांच्या नुकसानीच्या तक्रारी विमा कंपनीकडे करण्यात आल्या होत्या. मात्र या फेटाळण्यात आल्याने शेतकरी आर्थिक कोंडीत सापडला होता. परभणी जिल्ह्यात सरासरीच्या तुलनेत गतवर्षी बत्तीस टक्के पावसाची तूट आणि खंड निर्माण झाल्यामुळे पिकांना मोठा फटका बसला होता. त्यामुळे पीक विमा भरलेल्या सहा लाख एकवीस हजार आठशे तेवीस शेतकऱ्यांना मोबदला मिळणे अपेक्षित होते, मात्र तसे झाले नाही. उलट पीक विमा कंपनीकडे प्राप्त झालेल्या एक लाख त्र्याण्णव हजार नऊशे सत सदुसष्ट तक्रारींपैकी या कंपनीने केवळ एक लाख दोन हजार आठशे त्र्याऐंशी तक्रारी ग्राह्य धरून त्यांना मोबदला देण्याचे मान्य केले. मात्र रब्बी हंगामात जिल्ह्यातील सव्वीस हजार सहा आठ सहाशे अठ्याहत्तर शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे पिकाचे नुकसान झाले म्हणून तक्रारी केल्या होत्या. त्यापैकी कंपनीने बारा हजार नऊशे सात तक्रारी ग्राह्य धरून तेरा हजार सातशे एकाहत्तर तक्रारी रद्द केल्या आहेत. विशेष म्हणजे ग्राह्य धरलेल्या तक्रारदारांनाही मोबदला देण्यात आला नाही. मात्र जिल्हा प्रशासनाने खरीप हंगामापाठोपाठ रब्बी हंगामातही तक्रारी केलेल्या अकरा हजार शेतकऱ्यांना सतरा कोटी एकवीस लाख रुपयाचे विमा नुकसान भरपाई देण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे पीक विमा कंपनीने हे पैसे देण्यास मान्य करून शेतकऱ्याच्या बँक खात्यावर वर्ग करण्यास सुरुवात झाली आहे. वीज कोसळून दोन जनावरे दगावली. अवकाळी पावसात वीज कोसळून खळी येथील दोन जनावरे दगावल्याची घटना गुरुवारी गंगाखेड तालुक्यातील गौंडगाव शिवारात घडली. गुरुवारी दुपारी अडीचच्या सुमारास वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात गौंडगाव शिवारात कोसळलेल्या विजेमुळे हवामान हनुमान महाराज भारती यांच्या शेतात असलेला बैल जागीच गतप्राण झाला, तर तेथून काही अंतरावर असलेल्या ओमप्रकाश कराळे यांच्या शेतात आखाड्यावर असलेल्या बैलाचाही मृत्यू झाला. वीज कोसळून बैलांचा मृत्यू झाल्याची माहिती समजल्याने महातपुरी पशुवैद्यकीय रुग्णालयाचे डॉक्टर इनायत कादरी यांनी शुक्रवारी सकाळी गौंडगाव येथे जाऊन हनुमान महाराज भारती यांच्या मृत बैलाचे शवविच्छेदन केले, तर ओमप्रकाश कराळे यांच्या बैलाचे आधीच दफनविधी केला होता. वीज कोसळून दोन जनावरांचा मृत्यू झाल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्याने सौर पंपाचे नुकसान. सेलू तालुक्यात चार दिवसापासून वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामुळे कुंडी शिवारात दोन सौर पंपाचे नुकसान झाले आहे. चालू आठवड्यात वातावरणात अचानक बदल होऊन सायंकाळी आकाशात ढग दाटून येत आहेत. कुंडी शिवारातील शेतकरी दिगंबर आवटे यांनी शेत क्रमांक दोनशे सहामध्ये पिकांना पाणी देण्यासाठी सौर कृषी पंप बसवला होता. मात्र वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्यानंतर सौर पंपाच्या तब्बल नऊ प्लेट फुटल्या आहेत. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून तलाठी यांनी पंचनामा केला आहे.
एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल बियाणे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध. वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठ परभणी यांच्या वतीने बारा बावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त विस्तार शिक्षण संचालनालय आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विभाग विद्यमाने खरीप पीक संवाद आणि कृषी प्रदर्शनाचे आयोजन अठरा मे रोजी सकाळी अकरा वाजता कृषी महाविद्यालय परभणी येथे सभागृहात करण्यात आले आहे. यावेळी एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल खरीप पिकाचे सत्यतादर्शक बियाणे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होणार आहे. विद्यापीठाने विकसित केलेल्या आणि शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेल्या सत्यतादर्शक बियाणे शेतकऱ्यांना देऊन या मेळाव्याची सुरुवात होणार आहे. हे बियाणे शेतकऱ्यांना अठरा मे पासून विद्यापीठातील बीज प्रक्रिया केंद्रावरून खरेदी करता येणार आहे. विद्यापीठाच्या बीज प्रक्रिया केंद्राद्वारे देण्यात आली आहे. यावर्षी प्रथमच एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल खरीप पिकाचे सत्यतादर्शक बियाणे उपलब्ध करून देण्यात आले आहे. जिल्ह्यात कृषी विभागाकडून खरीप हंगामाची तयारी सुरू करण्यात आली आहे. आगामी खरीपासाठी बियाणे व खताची मागणी केली असून त्याचा पुरवठाही सुरू झाला आहे. या बियाणे व खतांची खरेदी करताना शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी तर जिल्हा स्तरावरील एका पथकामार्फत नजर ठेवली जाणार आहे. तर यासाठी तक्रार निवारण कक्ष उभारण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या कृषी निविष्ठा तक्रारींसाठी जिल्हा परिषद कृषी विभागाच्या वतीने जिल्हा स्तरावरील प्रत्येक पंचायत समिती, तालुका स्तरावरील तक्रार कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी तक्रार केल्यास त्याचे निवारण केले जाणार आहे. गेल्या वर्षी चौदा दुकानावर कार्यवाही. गेल्या वर्षी दोनशे तेवीस निविष्ठांची तपासणी केली होती. यामध्ये एकशे पंच्याहत्तर बियाण्यांच्या नमुन्यांचा अहवाल प्राप्त झाला असून यापैकी एकशे त्रेपन्न नमुने हे पात्र ठरले तर चौदा अपात्र ठरले होते. इतर कारणांनी आठ नमुने अपात्र ठरले होते. यात कोर्ट प्रकरणे करण्यात आली होती तर पाच ठिकाणी या निविष्ठांची विक्री करण्यास मनाई केली होती तर चौदा दुकानांचा परवाना निलंबित करण्यात आला होता. खतांचे बारा परवाने निर्मि निलंबित. खतांची तपासणी करण्यासाठी गेल्या वर्षी एकशे एकोणतीस नमुने घेतले होते. यापैकी एकोणपन्नास नाव नमुन्यांचा अहवाल प्राप्त झाला. पस्तीस नमुने पात्र ठरले तर बारा नमुने अपात्र ठरले होते. एकूण अठरा दुकानाबाबतचा अहवाल जिल्हा कृषी अधीक्षकांकडे पाठवण्यात आला होता तर बारा दुकानांचा खत विक्रीचा परवाना निलंबित करण्यात. हळद लागवड सुरू. खरीप हंगामावर तोंडावर आला असून शेती मशागतीची कामेही शेतकऱ्यांनी पूर्ण केली आहेत. सद्यस्थितीत शेतकरी रोटावेटरद्वारे हळद लागवड करून याद्वारे हळदीची लागवड केली जात आहे. सेनगाव तालुक्यातील गोरेगाव भागातील काही शेतकरी हळदीचे उत्पादन घेताना आपल्याला दिसत आहेत.
आखाड्यावरील दोन शेळ्या जंगली श्वापदाने केल्या फस्त. बिबट्याची अफवा, पण विभाग वनविभाग म्हणते लांडग्याचा हल्ला. आखाडा बाळापूर पावनमारी शिवारातील एका आखाड्यावर बांधलेल्या शेळ्यांवर जंगली श्वापदाने हल्ला केला. यात दोन शेळ्या त्यांनी फस्त केल्या, तर एक शेळीच्या मानेला धरली असून मोठी दहशत निर्माण झाली आहे. तर वन विभागाच्या पथकाने पाहणीनंतर शेळ्यावर केलेला हल्ला हा लांडग्याचा असल्याचे सांगण्यात आले आहे. एकंदरीत कळमनुरी तालुक्यात जंगली श्वापदांना थेट हल्ला चढविल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतातील आखाड्यावर त्यांनी पाच जनावरे व पावनमारी शिवारामध्ये शंकर पुरभाजी भुरके यांचे शेत आहे. शेतातील आखाड्यावर त्यांनी पाच शेळ्या व इतर जनावरे बांधली होती. सोळा मे रोजी रात्री पाऊस येत असल्याने भुरके हे घरी झोपण्यासाठी गेले. दरम्यान रात्रीच्या सुमारास जंगली श्वापदाने येथील जनावरांवर हल्ला केला. यात दोन शेळ्या मरण पावल्या, तर एका शेळीच्या मानेला कडाडून चावा घेतला असून शेळी गंभीर जखमी झाली आहे. याबाबत पावनमारी येथील सामाजिक कार्यकर्ते दिलीप मिरडकर व ग्रामस्थांनी वन विभागाला याबाबत माहिती दिली. वन विभागाच्या परिक्षेत्र अधिकारी मीनाक्षी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तातडीने घटनास्थळी रवाना झाले असून तर पशुधन विकास अधिकारी बी यू बोरकर यांनी या स्थळाला भेट दिली. श्वापदाच्या पायाचे ठसेचे छायाचित्र घेण्यास सुरुवात केली तर दिसलेले ठसे हे बिबट्याचे नसून लांडग्याचे असल्याची माहिती उपविभागीय वन अधिकारी यांनी दिली आहे. पाटील रुग्णालयात दाखल. मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती आज अचानक खालावल्याने त्यांना छत्रपती संभाजीनगर शहरातील खाजनी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वाढत्या उन्हाची पर्वा न करता जरांगे पाटील हे सतत मेळावे, बैठकांना उपस्थित राहत आहेत. यातूनच आज त्यांना ताप, अशक्तपणा, डोकेदुखीचा त्रास जाणवत असल्याने त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना छत्रपती संभाजीनगरमधील दवाखान्यामध्ये दाखल केले. जरांगे हे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यापासून राज्यभर समाज बांधवांनी आयोजित केलेले मेळावे आणि बैठकांना उपस्थित राहत आहेत. नुकतेच ते महाराष्ट्र कर्नाटक सीमावर्ती भागातील विविध गावात जाऊन समाज बांधवांशी संवाद साधू लागले आहेत. दोन दिवसापूर्वी छत्रपती संभाजी महाराज जयंती कार्यक्रमासाठी ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आले होते. यानंतर बीड जिल्ह्यातील नारायणगड येथे गेले होते. तसेच दौरे सततचे दौरे आणि संवाद यात्रेमुळे जरांगे पाटील यांची प्रकृती शुक्रवारी सकाळपासून खालावली. त्यांच्या सहकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी जरांगे पाट जरांगे पाटील यांना रुग्णालयामध्ये दाखल केले. चांदीचे भाव तब्बल एकोणनव्वद हजार पाचशे रुपयांवर.
जसजसे तापमान वाढत आहे तसतसे चांदीचे भावही दररोज नवनवीन विक्रम नोंदवित आहेत. शुक्रवारी तर चक्क चांदी किलोमागे एकोणनव्वद हजार पाचशे रुपयावर जाऊन पोहोचली आणि भाववाढीचा नवा उच्चांक ठरला. याच गतीने भाववाढ होत राहिली तर येत्या दोन ते तीन महिन्यात चांदी एक लाखांवर जाऊन पोहोचेल असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. जी एस टीसह चांदी ब्याण्णव हजार रुपये. चांदीचे भाव सायंकाळी एकोणनव्वद हजार पाचशे रुपये प्रति किलोपर्यंत जाऊन पोहोचले होते. यावर तीन टक्के जी एस टी असल्यामुळे चांदी ब्याण्णव हजार दोनशे रुपये प्रति किलोने विकली जात आहे. तर देशाची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी चांदी चीन चांदीचे मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर चांदीचे भाव वाढत आहेत. उद्योगांकडूनही मोठ्या प्रमाणात चांदीची मागणी होत आहे. यामुळे चांदीचे भाव सतत वाढत आहेत. अशी परिस्थिती राहिली तर येत्या दोन ते तीन महिन्यात चांदी एक लाख रुपयापर्यंत जाऊ शकते. रोपांसाठी जिल्हा परिषदेत केली सीड बँकेची निर्मिती. सीईओ अमोल सागर यांच्या हस्ते सीड बँकेचे उद्घाटन. लातूर जिल्ह्यातील अधिकाधिक वृक्ष लागवड करून संगोपन करण्यासाठी येत्या पावसाळ्यापूर्वी प्रत्येक कार्यालयांनी सीड बँक तयार करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले होते. त्यास प्रतिसाद देत जिल्हा परिषदेत सीड बँक उभारण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या समन्वय आढावा बैठकीवेळी विद्यार्थिनी नित्यश्री शिंदे हिने तयार केलेल्या सीड बँकेचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांनी विविध प्रजातींच्या बिया टाकून केले. यावेळी सामान्य प्रशासनाचे डेप्युटी सीईओ नितीन दाताळ, पंचायतीचे डेप्युटी सीईओ दत्तात्रय गिरी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर श्रीधर शिंदे, बा बांधकामचे कार्यकारी अभियंता व्ही जी चपटेकर आदींची उपस्थिती होती. राज्यात सर्वात कमी वनक्षेत्र लातूर जिल्ह्यात आहे. ते वाढवण्यासाठी सर्वांनी वृक्ष लागवड व संगोपन करणे आवश्यक आहे. त्यासाठी प्रत्येक विभाग प्रमुखांनी आपल्या कार्यालयात सीड बँक तयार करावी व त्याचा वापर रोपवाटिकेसाठी करावा. त्यामुळे रोपांची कमतरता भासणार नाही, असे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितले आहे. यावेळी ग्रामीणचे वृक्ष लागवड कार्यक्रमाचे नोडल अधिकारी दत्तात्रय गिरी म्हणाले, जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालानुसार जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय व खाजगी संस्थांनी सीड बँक तयार करावी. त्यात बिया जमा करून त्याचा वापर येत्या पावसाळ्यात करण्यात येणार आहे.